महानुभव आश्रम या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे आणि शेतामध्ये हे मंदिर आहे. समोर हे मंदिर आपल्याला दिसत आहे आणि हा पांदीचा रस्ता आहे इकडनं.
राजविद्या राजगुह्यं पवित्रं इदमुत्तमम्. श्रद्दधाना पुरुषा धर्मशास्त्र परन्तप. मया तदामिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना. न च वस्त्राणि भूतानि पश्य मे योगमैश्वरम्. यथाकाशास्थितो नित्यं वायु सर्वत्र गोमः.
देवा आनंदगंगा श्री दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा नमो नमः. श्री दत्तात्रेय महाराज की जय.
चला चला.
दंडवत प्रणाम. या ठिकाणी आजचे प्रवचक आदरणीय श्रद्धेय बाबाजींचं आगमन होतंय. आपण सर्वांनी आपापल्या जागेवरती उठून उभं राहायचंय. बाबाजींना आपण दंडवत करूया. आपापल्या जागेवरती उभं राहायचंय. श्री गोपाल कृष्ण महाराज की.
पधारे आए गुरुजी पधारे, कथा करो कृष्ण लीला.
आइए गुरुजी पधारिए. विद्येचे वेलाऊळ प्रकाशिला देव दयाळ, हार सुमनाची माळ अर्पितो तया, अर्पितो तया. ज्ञान तेजाचा प्रकाश हृदयी तयांच्या परमेश, उजळून आरतीस ओवाळी तो तया, ओवाळी तो तया.
कंसाच्या दरबारात झालं. कंसानं मोठं नारदाचं स्वागत केलं, सिंहासनावर बसवलं, कुंकुम तिलक लावलं, पायाजवळ बसलं. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि हळूच नारदानं विचारलं, कंसा, मागे काही झालं असं ऐकलं रे, कुठली आकाशवाणी आहे? आणि आकाशवाणीचं नाव ऐकलं आणि कंसाच्या तळपायाची आग मस्तकाला आली. उठून उभा राहिला. नारदाला सांगितलं, मुनिवर्य, अशा किती आकाशवाण्या झाल्या, काहीही झालं माझ्यावर परिणाम होणार नाही.
भगवंताची आज्ञा होती असं नामदेव महाराज म्हणतात. पुण्य सारावया भेटे देव ऋषी, बाळकासी ठेवू नको, होताची प्रसूत नेवो देत. नारदाने मात्र सांगितले, तुझी काळजी वाटते रे, भोळा आहेस. वसुदेवानं सांगितलंय तुला, आठवा तुझ्या पायावर घालेन म्हणून. आठवा कोणता रे बा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे आठवा. मग आठ सात सहा पाच चार तीन दोन एक म्हणजे आठवा. मग चार दोन आठ म्हणजे आठवा. मग बेचोक आठ म्हणजे आठवा. आठवा कोणता नेमका तुझा? हे देवलोकांचं काही खरं नसतं योगी दादा, हे स्पीकरवाल्यांसारखेच असतं. हे द्रौपदीसारखं उभं करतात भरसभेत आणि मग सांगतात फेडू द्या आता तुझी वस्त्र. देवलोक मोठी बदमाश असतात. हे कालचा देव आज दिसतच नाही. जे काल गणपती असला ना तो मारुतीसारखा आज दिसतो. बरं त्यात हे मोबाईलवाले फार वाईट, बोलता येत नाही, ते कान धरायला पुढे उभे आहेत. बरं त्यांना म्हणता येत नाही त्याचं एडिट करा म्हणून, आम्हाला मोकळं बोलू द्या ना थोडंसं. सविताबाई संपूर्ण सात माणसं किंवा नऊ माणसं आणली असती ना तर हे स्टेजच फाटून गेलं असतं. हे एवढ्यावरच आहे. खूप कष्ट करता तुम्ही लोक, खूप, मला माहिती आहे. अवघ्या पंथानं मला डोक्यावर घेतलं. करणारे कार्यक्रम सर्व साधू मंडळी आहे. नव्याण्णव टक्के कार्यक्रम हे साधू घेतात. भिकारी व्हावं लागतं, भागवताचा कार्यक्रम घेणं म्हणजे भिकारी व्हावं लागतं, अक्षरशः लोकांच्या दारात जावं लागतं, पै पै जमा करावा लागतो. आणि एकच ठिकाणी चूक होते आपली फक्त.
आणि तिथे आपण बचत करण्याचा प्रयत्न करतो आणि तिथली बचत पूर्ण कार्यक्रमाला त्रास देऊन जाते बस. आणि मग नंतर माझी जाहिरात होती की चिरडे बाबा फार तामशी आहे. मी म्हणतो मी तामशी नाही, अजिबात नाही. माझी इच्छा असते तुमचा एक एक पैसा वसूल झाला पाहिजे, देणाऱ्याचाही आणि तुम्ही जे चार महिने खर्च केले ना त्याचे, दोन्ही. तुम्ही माझ्यावर प्रेम करायचं नाही आणि स्टेजवर बसल्यावर मी कोणावरच प्रेम करत नाही. मी माझी कथा व्यतिरिक्त मला कोणाचंच घेणं देणं नाही. हे कृष्ण गोविंद हरी. कृष्ण जन्माला आणायचं का नाही तुम्ही ठरवा. जर तुमची इच्छा असेल तर आपण आणू. मला संदीप दादाने बोलवलं त्याकरता, पण संदीप दादाचं मी सांगितलं त्याचा कार्यक्रम संपला कालच. त्याने सुरुवात केल्यावर त्याचा रोल नाही. इथून पुढे आपला कार्यक्रम आपण तो पुढे न्यायचा आहे. तर मग उद्या आपल्याला कृष्ण जन्म तसा साजरा करायचा असेल तर आपल्याला गवळी व्हावं लागेल ना, बरोबर आहे का? गवळी झालो तरच कृष्ण जन्माचा आनंद आपल्याला घेता येईल.
आज पुणे जिल्ह्यातील वडगावपीर या ठिकाणी मी कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि आज मला ज्याने पूर्ण आज स्थान दर्शन आहे, मंदिर दर्शन घडवलं ते बाळासाहेब त्यांच्या बरोबर मला आज गाडीवर बरेचसे स्थान मंदिर या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आता आपण सध्या कार्यक्रमाच्या ठिकाणी निघालेलो आहे. दंडवत प्रणाम. दादा, आज कसं वाटलं तुम्हाला पवार गुरुजी बरोबर?
छान, एकदम छान छान,
<laughs> खूप आनंद वाटला ना?
एकदम आनंदी आनंद.
हो. आता कुठं निघालोय आपण आता?
आपण निघालो आता आपल्या कार्यक्रमावर.
हा, कुठं आहे कार्यक्रम हा?
सांग आपलं हे श्रीकृष्ण नगर वडगाव पी आहे.
ओके, दंडवत दंडवत.
हो हो.